मऊ लुसलुशीत आणि जाळीदार केक हा कोणाला आवडत नाही खायला, तोही घरच्या मोजक्या साहित्यात बनलेला. बघा, मी आता तुम्हाला ना हा चॉकलेट केक दाखवणार आहे, अय्यंगार बेकरीमध्ये मिळतो ना तसा. परफेक्ट रेसिपी सांगणार आहे, परफेक्ट मेजरमेंट सांगणार आहे आणि दोन्ही प्रकार दाखवणार आहे. ओ टी जीमध्ये कसा बनवायचा आणि कुकरमध्ये कसा बनवायचा तेही मी दाखवणार आहे. तुमचाही केक असाच परफेक्ट आणि मऊ लुसलुशीत जाळीदार बनण्यासाठी ही व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी माझं एक निवेदन आहे की तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला मग आपण सुरुवात करूया. मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा बारीक रवा टाकलेला आहे एक वाटी आणि अजून अर्धी वाटी टाकते, दीड वाटी हा बारीक रवा टाकलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवाही घेऊ शकता. त्याच पेल्याने त्याच वाटीने मी एक वाटी दही टाकलेला आहे आणि हे दोन चम्मच कोको पावडर आहे आणि ही एक छोटी वाटी तेल टाकलेलं आहे मी. आणि हे मी एक पेला, ज्या पेल्याने मी रवा घेतलेला त्याच पेल्याने मी दूध घेतलेलं आहे, लागेल तसं दूध टाकणार आहे. आणि एक पेला तोच पेल्याने मी साखर टाकणार आहे एक पेला. आणि हे बारीक मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे मी. हे बघा, असं बॅटर तयार झालं पाहिजे ना आपलं. आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. बॅटर वतून घेतलं. आता मी ह्याला ना दहा मिनिटासाठी ना रेस्ट देणार आहे, झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला रवा व्यवस्थित फुलेल. झालेले आहेत दहा मिनटं. बघा, आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बॅटर आपलं मस्त झालेलं आहे छान. आता हे मी चॉकलेट सिरप टाकते त्याच्यामध्ये. चॉकलेट सिरप तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जास्त चॉकलेट आवडत असेल तर जास्त टाका. साधारणतः अर्धी वाटी चॉकलेट सिरप टाकलेला आहे मी. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. आपलं बघा हे परफेक्ट हे बॅटर तयार आहे आपलं केकचं. आता मला एवढं बॅटर बनवायसाठी एक पेल्या दुधामध्ये एवढं दूध उरलेलं आहे, साधारणतः पाव पेला दूध लागलेलं आहे मला. अर्धा चम्मच बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि ही पाऊण चम्मच बेकिंग सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा असतो तो. आणि एक चम्मच व्हॅनिला इसेन्स आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे बेकिंग पावडर आणि सोडा टाकल्याच्या नंतर जास्त वेळ नाही घालवायचा, आपण लगेच ह्याला बेकिंगला टाकूया.
मिक्स करून घेतले मी व्यवस्थित. आता मी ह्या केकचा टीन घेतलेला आहे एक. तुमच्याकडे जे घरात भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. ह्याला मी बटर पेपर लावलेला आहे आणि थोडासा साईडने बटरही लावलेला आहे. आता मी संपूर्ण मिश्रण ह्याच्यामध्ये ओतून घेते. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित त्याच्यामध्ये ओतून घेते. ओतून मिश्रण झालं की आपल्याला त्याला अशा प्रकारे टॅप करायचं आहे, जेणेकरून जो एक्स्ट्रा एअर असेल आतमध्ये तो निघून जाईल आणि आपला केक व्यवस्थित जाळीदार बनेल. हे चॉकलेट चिप्स आहेत माझ्याकडे, चॉको चिप्स आहेत, ते मी थोडेसे वरतून टाकते. ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, पण त्याच्याने केक छान दिसतो. आता मी तुम्हाला कुकरमध्ये कसा बेक करायचा ते सांगते. हा कुकर आहे, त्या कुकरमध्ये मी एक वाटी मीठ टाकलेलं आहे खाली. ते मीठ व्यवस्थित पसरून घेऊ आणि तुमच्याकडे जाळी वगैरे काय असेल तर ती जाळी ठेवा त्याच्यावरती. माझ्याकडे हे झाकण आहे, मी ते झाकण ठेवलेलं आहे. आणि ह्याला झाकण का झाकण लावून दहा मिनटं ह्याला प्रीहीट करून घेऊया आपण. शिट्टी काढलेली आहे मी. दहा मिनटं प्रीहीट झाला की झाकण काढायचं आणि असा एक टोप किंवा डब्बा काही असेल तुमच्याकडे, त्याला मी जसं दाखवलेलं बटर पेपर लावून बटर लावायचं तसं लावून ह्याच्यामध्ये बॅटर ओतून टॅप करून तुम्ही असं ठेवा आणि पस्तीस ते चाळीस मिनटं ह्याला बेक होऊ द्या मीडियम गॅसवरती. तुमचा केक तयार होईल. आता मी तुम्हाला ओ टी जीमध्ये मी मी ओ टी जीमध्ये लावलेला आहे बेक करायला, कारण की माझा टीन हा कुकरमध्ये बसणार नाही म्हणून. पंचेचाळीस मिनटं मी बेक करायला ठेवला आहे केक. एकशे ऐंशी डिग्रीवरती तुम्ही चाळीस ते पस्तीस मिनटं इथं ओ टी जीमध्ये बेक करायला ठेवा केक. चला आपण केक झाला आहे का बघूया. बघा किती छान धरती फाडून आला आहे आपला केक बाहेर. टूथपिक बघा एकदम क्लिअर आलेले आहे, म्हणजे आपला केक झालेला आहे. त्याला थंड करून घेऊया. आता पूर्णपणे थंड करून घ्यायचा, नंतरच त्याला डिमोल्ड करायचा. पहिला का साईडच्या कडा सोडून घेऊ. कडा सोडण्याची गरज नाही, ते आपोआप कडा सुटलेल्या आहेत. आता मी याला उलटा करून घेते. थोडासा टॅप केला की बघा आपला केक किती छान केक झालाय बघा. आपल्या घरच्या घरी मोजक्या साहित्यामध्ये तयार झालेला केक आहे हा. बटर पेपर काढून घेते, तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. कोण बोलेल का हा घरच्या साहित्यामध्ये केक झालेला आहे, घरच्या घरी केक बनवलेला आहे हा. चला मी तुम्हाला कट करून दाखवते.
बघा आपला केक मऊसूद जाळीदार एकदम लुसलुशीत, खायला कोणाला नाही आवडणार असा चॉकलेट केक. मुलांना तर बाहेरचं देण्यापेक्षा असं घरात बनवा. ही ह्या प्रकारे माझी रेसिपी बघा आणि घरात बनवून मुलांना द्या, तुमचे मुलं खुश होतील. बघा खूप छान लागतो खायला, साहित्यही जास्त लागत नाही. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघता, माझ्या व्हिडिओ आवडतातही तुम्हाला, पण तुम्ही लाईक करायला विसरता. माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.